नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या ह्या आज मी आपलं जे घर आहे ना हे, याचं आपण याची pcc झालेली आहे पहा. तर हे पहा, तुम्हाला मी पूर्ण दाखवतो. ह्या येथून पहा, ह्या पायऱ्या पहा, ह्या पहा पायऱ्या. इथं वरती आल्यानंतर पहा, हे पूर्ण आता pcc करून घेतले पहा. आता याच्यानंतर आपण याच्याला पुढं वरती बांधण्याला सुरू करणार आहोत एक सरासरी एक महिन्याच्या आतमध्येच तरी पण. हे पहा, पूर्ण pcc झाली पहा. आणि हा जो आपला इकडं आहे तो पाण्याचा हौद आहे पहा. हा पहा, मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो पाण्याचा हौद. हे पहा, हा आपला पूर्ण पाण्याचा हौद आहे पहा. हा पूर्ण वरून म्हणजे अंडरग्राऊंड हौद आहे हा. खाली याच्यामध्ये एवढंच हे आपण त्याला एवढंच हे ठेवले फक्त झाकण. हे पहा, हे पहा, इकडे पूर्ण PCCचं काम एकदम पूर्ण झालेलं आहे. हे पाठीमागचं इकडं हे पूर्ण पहा. हे हा इकडं समोर पलीकडे रोड आहे पहा. हे पहा आपला नॅशनल हायवे, कापसाची गाडी चालली भरून फुल. तर अशा पद्धतीने पहा मित्रांनो, आपलं हे सध्या काम झालेलं आहे PCCचं. त्यानंतर आपण आता एक महिन्याच्या आतमध्ये दुसरं काम वरती सुरू करणार आहोत पहा. सध्या पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर पाहू पुढं पाणी बहुतेक तर होईल ॲडजस्ट असं वाटतंय. तर ठीक आहे मित्रांनो, या ब्लॉगमध्ये एवढंच. बाकी आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.